धर्मादाय आयुक्तालय अंतर्गत विविध संवर्गातील जी पदभरती आहे, निरीक्षक आणि इतर संवर्गातील या पदभरतीबाबतची महत्त्वाची अपडेट म्हणजे निकाल जो आहे, हा निकाल म्हणजेच निकालाची पहिली स्टेप, पहिली उत्तर तालिका आज आलेली आहे. बहुतांश उमेदवारांच्या विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या होत्या की आन्सर की कधी येणार. पाहू शकता एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीच्या प्रतीक्षेमध्ये आन्सर की जी आहे उत्तर तालिका, पहिली उत्तर तालिका उपलब्ध झाली आहे. वेबसाईटवर याबाबतची नोटिफिकेशन सुद्धा जाहीर करण्यात आली आहे आणि तुमचे जे मार्क्स आहेत लॉग इन चेक करून लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमचे गुण जे आहे तपासले जाऊ शकतात. डिटेलमध्ये पाहूयात काय माहिती उपलब्ध आहे. पाहू शकता ही अधिकृत जी वेबसाईट आहे मी चेक केले तिथे, तर इथे ऑनलाईन स्पर्धा परीक्षेच्या उत्तर तालिका आणि आक्षेप नोंदणीची लिंक इथे जाहीर करण्यात आली आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्ही ती माहिती चेक करू शकता. या पद्धतीने ही लिंक ओपन होते. तर इथे तुम्ही लॉग इन केल्यानंतर ना यामध्ये पाहू शकता लॉग इन I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर ना तुम्ही कॅप्चा कोड आणि लॉग इन केल्यानंतर ना तुमची पोस्ट सिलेक्ट करून त्यासाठीची उत्तर तालिका चेक केली जाऊ शकते. या अगोदर टी सी एस मार्फत ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली असेल त्यांना ही प्रोसेस माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांची लॉग इन I D आणि पासवर्ड जर तुम्ही मला एस एम एस केलात, मेसेज केलात तर डिटेलमध्ये मी सांगू शकतो की कशा पद्धतीने तुम्हाला तुमची जी आन्सर की आहे उत्तर तालिका, पहिले उत्तर तालिका चेक करायची आहे आणि या उत्तर तालिकेमध्ये तुम्ही मार्क्स चेक करू शकता. हे रॉ मार्क्स असतील, पुढे नॉर्मलायझेशन असेल, दुसरी उत्तर तालिका असेल, मार्क्स कमी जास्त होतील, पण तुम्हाला अंदाज येईल एक्झॅक्टली तुमचे मार्क्स जे आहेत किती तुम्हाला मिळत आहेत ते चेक केले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर यासाठी आक्षेप घेण्यासाठीचा वेळ सुद्धा देण्यात आला आहे. एक आठवड्याचा वेळ असेल. या आन्सर कीमध्ये जर काही प्रश्न चुकी म्हणजे पाहू शकता तुम्हाला चुकीचे वाटत असतील, त्याचबरोबर इतर काही अपडेट असतील, यामध्ये एखादा प्रश्नाचा पर्याय चुकलाय अशी काही अपडेट असेल त्याबाबत तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आक्षेपासाठी लिंक जी आहे उपलब्ध झालेली आहे आणि या प्रत्येक आक्षेपासाठी तुम्हाला शंभर रुपये इतकं जे चार्ज आहे शुल्क हे द्यावं लागेल. आता आक्षेप घेताना जे आप तुम्हाला जो माहिती द्यायची आहे म्हणजे पाहू शकता आता एखादा प्रश्नाचा प प्रश्न जो आहे पूर्णपणे चुकला असं तुम्हाला वाटतंय किंवा तुमचं उत्तर बरोबर आहे असं तुम्हाला वाटतंय, तर याबाबतच्या रेफरन्ससाठी तुम्ही गुगलची लिंक आहे, गुगलवरती एखादा आन्सर जे आहे याची पी डी एफ देऊ शकता किंवा गणिताचं एखादं उत्तर असेल मॅथ्स सेक्शनमध्ये त्याचं उत्तर डिटेलमध्ये तुम्ही कागदावर सोडून त्याचे स्कॅन कॉपी तयार करून पी डी एफ जो आहे हा पी डी एफ तुम्ही अपलोड करू शकता. अशा पद्धतीने त्याचा आक्षेप जो आहे दिला जाऊ शकतो. आपल्याकडे उत्तर तालिका बघण्यासाठी कोणत्याही उमेदवाराचं लॉग इन तर नाही आहे, पण जर असतं तर मी डिटेलमध्ये सांगितलं असतं कशा पद्धतीने आन्सर की डाउनलोड करायची आहे, कशा पद्धतीने पुढची प्रोसेस. या संदर्भात उमेदवारांनी कमेंट करायचे आहेत. लवकरच आपण माझा आयुक्तालय पदभरतीसाठीचा जो कट ऑफ आहे, अंदाजित कट ऑफ हा कितीपर्यंत जाऊ शकतो याबाबत डिटेलमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. तर या सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.